गेल्या 2 दिवसाचा आमचा प्रवास अविस्मरणीय ठरला. सुरुवात झाली प्रेमाच्या प्रतीकातून. आग्र्याचा ताजमहल वारंवार रंग बदलून पर्यटकांना भुरळ घालणारा आणि आपल्याकडे आकर्षित करणारा पावसाने भिजलेला शुभ्र ताज आणि त्याच्या पाण्यात पडलेला प्रतिबिंब जणू एखादं स्वप्नच डोळ्यासमोर उभं राहिलं होतं. त्यानंतर आम्ही भेट दिली आग्र्याच्या किल्ल्याला. मुघल सम्राटांची शौर्यकथा सांगणाऱ्या या भव्य किल्ल्यातून ताजमहालाचं अप्रतिम दर्शन घडलं. इतिहासाच्या पाऊलखुणा इथे पावलोपावली जाणवतात. आणि मग आमचा प्रवास पोचला अमृतसर, पंजाबमध्ये. श्री हरमंदिर साहेब म्हणजेच सुवर्ण मंदिर, Golden Templeच्या दर्शनाने मन अगदी शांत झालं. पाण्याच्या तलावात चमचमणारं सुवर्ण मंदिर, गुरबाणीचा नाद आणि लंगरमधील प्रसाद यानं आत्म्याला एक अद्भुत समाधान दिलं. इतिहास, अध्यात्म आणि सौंदर्याचा हा प्रवास अनुभवत असताना आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आम्ही निघालो आहोत दोन अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी, जालियनवाला बाग आणि वाघा-अटारी बॉर्डर.
आता आपण जालियनवाला बाग आणि Golden Templeच्या समोर उभे आहोत. जालियनवाला बागच्या ह्या मुख्य प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये प्रवेश करतोय. आपण पाहू शकता, हाच तो दरवाजा जिथून हेच ते प्रवेशद्वार, याच प्रवेशद्वारामधून तुम्हाला आतमध्ये प्रवेश करायचा आहे.
15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन. आज आपण अमृतसरच्या इतिहासाच्या पानात खोलवर जाऊन पाहत आहोत एक असं ठिकाण जिथं हजारो निरपराध भारतीयांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, जालियनवाला बाग. होय, ही आहे तीच भूमी जिथे स्वातंत्र्याच्या स्वप्नांसाठी हजारो निरपराध भारतीयांनी रक्त सांडलं. ही आहे तीच भूमी जी आजही शतकानंतर कित्येक भारतीयाला रडवते, पण त्याचवेळी अभिमानानं डोकं वर करायला भाग पाडते. होय, ही तीच आहे जालियनवाला बाग. दिवस होता बैसाखीचा, 13 एप्रिल 1919. लोक आनंद साजरा करत होते, पण एका निर्दयी हत्याकांडाने संपूर्ण भारताच्या अंतःकरणाला हलवून सोडलं. जनरल डायरच्या बंदुकीच्या गोळ्यांनी येथे उपस्थित असलेल्या हजारो लोकांना भेदलं. आजही या भिंतीवरचे गोळ्यांचे ठसे आणि ही शहीद विहीर त्या अमानुष अत्याचाराची साक्ष देत आहे.
जनरल डायर यांच्या आदेशाने झालेल्या या गोळीबारातले हे 28 निशाणी इथे आजतागत जिवंत आहेत.
सण होता बैसाखीचा, दिवस होता 13 एप्रिल 1919. आनंदाचा सण साजरा करण्यासाठी हजारो लोक इथे जमले होते, पण काही क्षणातच हा आनंद रक्तरंजित इतिहासात बदलला. लोक आपला हक्क, आपले स्वातंत्र्य मागत होते. आवाज फक्त न्यायाचा होता, पण सत्ताधीशांना तो आवाज भयावह वाटला. जनरल डायरने कोणताही इशारा न देता आदेश दिला आणि क्षणातच या शांत बागेत बंदुकीचा वर्षाव झाला. निशस्त्र निरपराध जनता गोळ्यांनी पिचून गेली. कोणालाही पळून जाण्याचा मार्ग नव्हता, कारण दारे सर्व बंद केली होती. अनेकांनी जीव वाचवण्यासाठी विहिरीत उड्या घेतल्या, पण इथेही त्यांना मृत्यूच भेटला. तर काहींनी इंग्रजांकडून मरण येऊ नये म्हणून या विहिरीत उड्या घेतल्या. आजही ही शहीद विहीर त्या बलिदानाची जिवंत साक्ष देत आहे. हजारो भारतीयांचा आक्रोश, त्यांच्या वेदना आजही या भिंती, या विहिरी आणि या भूमीच्या प्रत्येक कणात दडल्या आहेत. हा हत्याकांड भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला नवं वळण देऊन गेला. जालियनवाला बाग आपल्याला आठवण करून देतो, स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही, ते मिळालंय रक्त, अश्रू आणि असंख्य बलिदानातून.
संध्याकाळी आमचा पुढचा टप्पा वाघा-अटारी बॉर्डर. येथे रोज होणारी बीटिंग रिट्रीट सेरेमनी ही फक्त एक लष्करी परंपरा नसून ती आहे आपल्या देशभक्तीची जिवंत साक्ष. भारताच्या जवानांचा तो ताठ मानेचा आत्मविश्वास, तिरंग्याच्या प्रत्येक फडकण्यातून जाणवणारा अभिमान आणि हजारो भारतीयांच्या घोषणांनी निर्माण होणारा तो जोश, हे सर्व अनुभवताना प्रत्येकाच्या अंगावर शहारे येतात.
नमस्कार मित्रांनो, वाघा बॉर्डरला जाण्यासाठी आम्ही या बसमध्ये बसलेलो आहोत आणि ही बस आता वाघा बॉर्डरच्या दिशेने निघणार आहे. साधारण 34 किलोमीटर अंतर वाघा बॉर्डरसाठी आहे आणि तुम्ही पाहू शकता माझ्याबरोबर बसमध्ये बरेच जण आहेत. डबल डेकरची बस आहे, आम्ही वरच्या साईडला बसलेलो आहोत आणि साधारण एक तासामध्ये ही बस वाघा बॉर्डरला पोहोचणार आहे.
इथून पुढचा आमचा प्रवास सुरू झाला तो थेट वाघा-अटारी बॉर्डरकडे. भारत पाकिस्तान सीमा जसजशी जवळ येऊ लागली, मनात एक वेगळीच धडधड वाढू लागली. आणि आज तर दिवसही खास होता, 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन.
भारत माता की जय.
बॉर्डरवर पोहोचताच देशभक्तीच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण भारून गेलं. प्रत्येक भारतीयांच्या छातीमध्ये अभिमानाचा ज्वालामुखी पेटवत होता. बीएसएफचे ताठ मानेचे जवान जेव्हा दणदणीत पावलांनी परेड सुरू करतात, तेव्हा त्यांच्या प्रत्येक टप्प्यातून जाणवतो शौर्य, ताकद आणि न झुकणारा आत्मविश्वास.
ही फक्त एक सेरेमनी नसून हा आहे भारताच्या सामर्थ्याचा जिवंत पुरावा. तिरंगा जेव्हा उंच फडकतो तेव्हा प्रत्येक भारतीयांच्या डोळ्यात अश्रू दाटतात. ते अश्रू दुःखाचे नसतात, ते असतात अभिमानाचे, ते असतात कृतज्ञतेचे, ते असतात देशप्रेमाचे. 15 ऑगस्टच्या या पवित्र दिवशी वाघा-अटारी बॉर्डरवरील प्रत्येक क्षण आपल्याला आठवण करून देतो की स्वातंत्र्य मिळालंय हजारो शूरवीरांच्या बलिदानातून आणि ते जपणं, टिकवणं आणि पचवणं हीच खरी आपली जबाबदारी आहे. जय हिंद. मित्रांनो, आजचा प्रवास वाघा बॉर्डरच्या या अविस्मरणीय क्षणी संपतो आहे. सीमेवरील जवानांच्या डोळ्यातला आत्मविश्वास, तिरंग्याची उंच भरारी आणि हजारो लोकांच्या घोषणांनी मन अभिमानाने भारावून गेलं. हा अनुभव आयुष्यात कधीही न विसरता येण्यासारखा आहे. देशासाठी जगण्याची आणि देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा आज आपण इथून सोबत घेऊन जात आहोत. आपल्या प्रत्येक श्वासात फक्त एकच भावना, माझा देश माझा अभिमान. जय हिंद, जय भारत.